अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगिराज सिद्ध को सिद्ध आदि दत्तात्रय सद्गुरु स्वामी gagangiri maharaj की जय. सेवक राजाराम दळवी. परमपूज्य महाराज एकदा एका आध्यात्मिक कार्यक्रमासाठी हरकुळ गावी गेले होते. तेथे त्यांना राजाराम नावाचा सोळा वर्षांचा युवक भेटला. स्वामींनी त्यास एक केळे खावयास दिले व म्हणाले, चल येतोस का माझ्याबरोबर? स्वामींच्या म्हणण्यास होकार देऊन राजाराम दळवी त्यांच्याबरोबर जाण्यास तयार झाले. मग राजारामाच्या वडिलांची परवानगी घेऊन महाराज राजारामास आपल्याबरोबर घेऊन दाजीपूरच्या अभयारण्यात परतले. दाजीपूरचे अरण्य हे हिंस्र श्वापदांचे निवासस्थान. वाघ, जंगली अस्वल, गवे व इतर प्राणी दिवसरात्र त्या अरण्यात मुक्त फिरत असत. तेथे कडाक्याची थंडी असे. तेथे राहण्यास निवारा नाही. निद्रेसमयी अंथरण्यास व पांघरण्यास काही नाही. अशा दुर्दम्य अवस्थेत महाराज व राजाराम दळवी या भयानक अरण्यात राहू लागले. रात्रीच्या वेळी अतिशय कडाक्याची थंडी पडत असे. सुरुवातीचे काही दिवस राजारामांनी भयभीत अवस्थेत काढले. रात्री थंडीमुळे झोप लागेना आणि त्याहून मोठे भय म्हणजे रात्री झोपल्यावर वाघ येऊन खाणार तर नाही ना? राजाराम दळवींना रात्रीची झोप लागेना. राजाराम दळवी महाराजांना मामा म्हणत व महाराज राजारामांना बाबू म्हणत असत. महाराज म्हणायचे, अरे बाबू, तुला झोप का लागत नाही? महाराज राजारामाची मनस्थिती ओळखायचे. राजारामास झोप लागेना असे पाहून महाराज राजारामाच्या छातीवर व पोटावर हात फिरवून म्हणत, अरे बाबू झोप, बाबू झोप. आणि मग क्षणाचाही विलंब न लागता तशा कडाक्याच्या थंडीत राजारामास गाढ झोप लागे व सकाळी केव्हा उजाडले हे त्यास कळत देखील नसे.